नमस्कार सर्वांना. तर मंडळी, आपल्या नवीन चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल मेथीची भाजी. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मी इथे घेतलेली आहे मेथीची भाजी, हळद, एक वाटी शेंगदाणे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, एक टमाटर आणि चवीनुसार मीठ. तर चला आता मी मेथीची भाजी धुवून घेते. तर अशा पद्धतीने मी मेथीची भाजी धुवून घेतली. आता आपण टमाटरला कट करून घेऊयात. तर बघा, टमाटर तुम्ही नक्की टाका, त्याने काय होते, जे आपल्या मेथीच्या भाजीला कडवटपणा असतो तो एकदम नाहीसा होतो. तर ही आपल्या भाजीची ट्रिक आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा, तर तुमची भाजी कधीही कडू होणार नाही. तर बघा, मी भाजीसुद्धा कट करून घेतली. तर आपण भाजीला थोडंसं परतून घेऊयात, मग त्यातील असलेला कडवटपणा नाहीसा होतो. तर माझी कढई तर गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल ॲड केलं. आत्ता टाकूयात टॅमॅटो. तर बघा, टमाटर टाकून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक टमाटर नक्की ॲड करा, तुमची भाजी अजिबात कडू होणार नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून बघा, तुमच्या घरच्या सर्वांना खूप आवडेल. एकदा जर बनवली तर नेहमी नेहमी या पद्धतीनेच बनवून खाल. तर बघा, अशा पद्धतीने मी मेथीची भाजी यामध्ये टाकून घेतली. आता याला व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा, मी हळद टाकून घेतली आहे त्यामध्ये. आता आपण टाकूयात थोडंसं मीठ आणि राहिलेलं मीठ आपल्याला वाटणामध्ये सुद्धा टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला जास्त वेळ होऊ द्यायचं नाही, फक्त 5 मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, मी 5 मिनटं याला परतून घेतलं. आता याला बाजूला ठेवूयात आणि आपण वाटण भाजून घेऊ. तर बघा, आता मी हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाका. मिरच्या व्यवस्थित आधी भाजून घ्या, नंतर शेंगदाणे ॲड करा. शेंगदाणे सोबत टाकले तर शेंगदाणे जळून जातात, म्हणून अगोदर मिरच्या टाका, त्यानंतर शेंगदाणे आणि आता लसण. तर याला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजून घेतल्याने भाजीला खूप छान चव येते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. तर बघा, आपलं वाटण रेडी आहे. त्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता.
तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची, वाटणाला खूप छान चव येते. तर अशा पद्धतीने आपलं वाटणसुद्धा रेडी आहे. तर बघा, वाटण माझं वाटून झालेलं आहे. अशा पद्धतीने बारीक वाटण वाटून घ्यायचं. आपली भाजीसुद्धा रेडी आहे परतून ठेवलेली. आता बघा, आपण फोडणीची तयारी करू. तर इथं ठेवली मी कढई, त्यामध्ये टाकून घेऊया तेल. आता तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आपलं हिरवं वाटण टाकून घ्यायचं आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने आपण जे वाटण वाटून घेतलं ते ॲड करून घेते. वाटण आपलं तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं की भाजीला चव छान येते. वाटण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या वाटणाला साईडनं तेल सुटलेलं आहे. तर तेल सुटल्यानंतर आपल्याला थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपलं वाटण अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. वाटण कच्चं राहायला नको. असं साईडनं तेल सोडलं की त्यामध्ये भाजी आपण जी परतून ठेवली होती ती भाजी ॲड करायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मंडळी, ही भाजी चवीला खूप चवदार लागते. तर बघा, मी त्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड केलं. तुम्ही पाणी तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर घट्टसर हवी असेल तर 1 ग्लास टाका किंवा 1.5 ग्लास टाका. तर बघा, अशा पद्धतीने आपली भाजी टाकून घेतली मी. आता व्यवस्थित त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड केली. तर बघा मंडळी, आपली भाजी तयार आहे. करायला सोपी पद्धत आहे, पण चवीला भन्नाट लागते ही भाजी. अशा पद्धतीने तुम्हीही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.